नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बटाट्याचे नाही तर आळूच्या कंदाचे किंवा आळू गड्ड्याचे फ्रेंच फ्राईज. बनवायलाही सोपे, खायलाही टेस्टी लागते, दिसायलाही फ्रेंच फ्राईज सारखेच दिसतात. वरण भात, आमटी भात, कुठलीही भात, भाजी भात असेल, चपाती असेल त्यासोबतही आपण खाऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक 4 ते 5 एवढे आळूचे कंद किंवा आळूचे गड्डे घेतले आहेत. वजनी म्हणाल तर एक 200 ग्रॅम एवढे हे आळूचे गड्डे आहेत. आळूचे कंद किंवा गड्डे घेताना जास्त गाठ असेल तसे घेऊ नये, असे एकसारखे घ्यायचे. तर हे आळूचे कंद मी एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले, त्यानंतर पुसून घेतले. चांगले कोरडे केल्यानंतर अशी याची वरची बटाट्यासारखी साल काढून घेऊयात. थोडेसे चिकट असे होतात म्हणून हाताला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर मग याची वरची सर्व साल काढून घ्यायची. तर आता सर्व आळूच्या कंदचे वरची साल काढून घेतली, आता चिरून घेऊयात. तर इथे मी असे ह्या लांब लांब फोडी करून घेते. तुम्ही एवढेही ठेवू शकता, पण मी अजून थोडेसे लहान असे करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लांब फ्रेंच फ्राईजसारखेही करू शकता. तर एवढे असेही लांब फोडी ठेवू शकता. तर मी इथे तुकड्यांमध्ये करून घेतले, हे पहा. तर एवढे असे हे तुकडे ठेवलेत. याच पद्धतीने सर्व आळूचे गड्डे मी असे चिरून घेतलेत आणि तुकड्यांमध्ये असे कट करून घेतले. थोडेसे पातळ असे करायचे म्हणजे मस्त असे कुरकुरीत होतात, किंवा नसेल तुम्हाला जास्त कुरकुरीत करायचे तर थोडेसे मध्यम असेही ठेवू शकता, पण पातळसरच असे हे कट करून घ्यायचे. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर अर्धा ते पाव चमचा एवढे जिरे घालूयात आणि एक पाव चमचा एवढा ओवा. जिरे ओवा मस्त तळल्यानंतर आता आपण हे चिरलेले आळूचे कण घालूयात आणि यातच अगदी पाव चमचा एवढी हळद, सोबतच अर्धा ते पाव चमचा एवढं किंवा चवीनुसार मीठ आणि मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. 2 ते 3 मिनटं चांगलं हे परतवून परतवून घ्यायचे. मध्यम ते मंद आचेवर मस्त असं हे परतवून घेतलं, अजिबात चिकट होत नाही. त्यानंतर गॅस मंद आचेवर करायचा आणि 2 ते 3 मिनटाची वाफ द्यायची. तर हे पहा, 2 ते 3 मिनटानंतर मस्त असे हे कुरकुरीत झाले आहेत. अजून आपण मंद आचेवर असे 2-3 मिनटं झाकण न ठेवताच मोठ्या आचेवर चांगले तळून घेतले, सुटसुटीत असे करून घेतले. तर हे पहा, अजूनही थोडे वातट आहेत म्हणून आता काही झाले आहेत, काही थोडे वातट आहेत म्हणून अजून 1 ते 2 मिनटं आपण मस्त असं हे परतवून घेऊयात. आणि 2 मिनटानंतर आता मी यात घातली 1 ते 2 कापलेली हिरवी मिरची.
नसेल आवडत किंवा तुम्ही यामध्ये कुटलेली मिरचीही घालू शकता. मी इथे हिरवी मिरची घातली, मस्त अशी परतवून परतवून घेतली. त्यानंतर अर्धा ते पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर, सोबतच हातावर चोळून घेतलेली कसुरी मेथी घातली आणि मस्त हे अजून एकदा मिक्स करून घेऊयात. मिरचीही मस्त कुरकुरीत होऊन जाईल तोपर्यंत हे चांगलंच परतवत राहायचं. आता थोडंसं मोठ्या आचेवर चांगलं परतवून परतवून घ्यायचं की अगदीच हे कुरकुरीत व्हायला लागले की तेव्हा गॅस बंद करायचा. तर मोठ्या आचेवर एक 2-3 मिनटं मी मस्त असं हे परतवून घेतलं. आता गॅस पुन्हा मंद आचेवर केला, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद करून मस्त असे आपले हे आळूचे कंदाचे फ्रेंच फ्राईज तयार आहेत. वरण भात, आमटी भात तोंडी लावण्यासाठी मस्त होतात. तर हे पहा, कुरकुरीत असे झाले, अगदी तुकडा होतोय आणि मस्त असे चुरले जात आहेत. हे पहा, बटाट्याचे फ्रेंच फ्राईज किंवा काप आपण नेहमीच बनवतो. आळूच्या कंदाचेही फ्रेंच फ्राईज मस्त होतात. तसेही आळूपासून भरपूर असे पोषक तत्व भेटतात. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.